हाय, काय करतोय? काय करतोय काऊ? वाकडा धुतोय. बघू कसे धुतोय. कुठे पाणी भरते? आंटीच्या अंगावर मारू नको पाणी. हॅलो गाईज, ही kavuchi aunty वाकडा धुते. आता काऊ पण वाकडा धुणार आहे, मी पण वाकडा धुणार आहे. आमची यात्रा आली ना आता, मग यात्रेची साफसफाई चालली. सुरुवात आम्ही वाकडा धुण्यापासूनच चालू केली. बघा काऊ किती उत्साही आहे. काऊ दाखव. काऊ वाकडा धुते की पाणी मारते का आंघोळ करते काऊ? काऊ तर आंघोळच करायला लागले वाकडा धुवायचं सोडून. चला आता आपण पण वाकडा धुऊया. काय करते दाऊ? काऊ काय करते तू? काय ते?
ए नको फेस नेऊ.
वाकडा धुते ना?
यो पाईप मागं ठेवली ती ना. कुठे बघा, कुठे नेते ती. वाकडा सगळे आणले ते का?
हो. अजून इकडं कुठं आहे का?
असतील की.
दुसरीकडे कुठं वाकडा आहे का?
पाईप घे इकडं. त्यात नाही टाकायचं, पाईप घे इकडं. त्यात पाणी सोड. थांबा थांबा, पाणी दे. इकडं दे इकडं.
kavuchi आंघोळ चालू आहे. काय आंघोळ करते काऊ?
नवीनच आहेत की. नवीनच आहेत, पण त्यात मळ किती निघतोय बघा.
होळी होळी घेते का खाऊ?
नको नको, थांब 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 थांब, मला पाणी पिऊ दे, थांब.
पोह आता. काऊ कशी पोहते?
तशीच बुटकुळी मारलेली कुंडीत एक काढ.
कुंडी भरत आली याला.
तानाबाईच्या घरी कसं छान छान आहे, तुमच्या घरी आहे का छान छान? आणायचं बाजारात का खायचं का आपलं?
तुमच्या घरी छान छान आहे.
आमच्या घरी कसं छान छान आहे बघ.
गावाला खूप छान वाटतं मला.
आ?
गावाला.
गावाला खूप छान वाटतं मला.
तुला ना का कुंडीत बसली त्यामुळं, कुंडीत बसली त्यामुळं तुला छान वाटतंय गावाला.
मुंबईला नाही छान लागत.
मुंबईला नाही छान लागत का?
पाणी.
मग तू राहते का माझ्यापाशी?
पाणी सोडा कुंडीतच.
पाणी का?
आ?
पाणी सोड त्याच्यावर, चल. त्याच्यावरती मदत करणार आहे ना?
हा.
कर मग.
मग ती काय टाकीत करते या? का गं आता थोड्यासाठी लावलाय खेळ का का?
फोटो काढू का व्हिडिओ काढू?
तू मदत करू लागणार आहे जणू.
मदत करू लागणार आहे, मदत करू लागणार.
मदतच करते या.
काय बाबा ती मेंढकाला मग टाकलं
लांब लांब जा जरा.
का कुणाला पाहिजे? खायची आहे ती काय दोन तीन आहे. खायची पण बारक्या पैसे नाही ती बरं का भाई. मोठी मोठी लय मोठी पोकळ आहे.
मी आडवीच वासायचं.
होय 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 होय.
लांब जा, लांब जा तिकडं. तिकडे जा, लांब जा.
हजाराच्या वर
असं कसं दिसेल सगळं?
होय.
पाणी याच्यातलं वाटायला पाहिजे.
मोठे माल चांगला आहे तर काय. धरा धरा धरा.
पाऊस जाईल का?
माझं बस झालं.
काय?
हॉटेल भरून तिच्या फ्रीजमध्ये ठेवलं. अंडी बिंडी आता फोडली ना मार मिळत. जा भर नळाची.
चला वाकडा वाळू घालायला चला. आपण पण एक उचलावे ना.
काय घसरल ग बाळा.
पडत.
काऊ नको ना चढू तू.
ए खाल्लं तू चढ म्हणजे मी.
तुला येते.
अगं शिडी पडेल काऊ, नको चढू.
द्या.
म्हणली का कोंबडीने 5 अंडी दिले.